चला जय हिंद मित्रांनो सर्वांना. ओके, ठीक आहे. पुढील टप्पा महत्वाचा आहे. शिक्षक भरती संदर्भात बघा पोरांनो, इथं सायन्स मॅथ वाल्यांनी खूप भाव खाल्लाय आणि खूप कमी मार्क असताना त्याचं सिलेक्शन 6 ते 8 ला झालेलं आहे. विशेष म्हणजे 6 ते 8 ला झालं, 1 ते 5 ला तर ठीक आहे, 6 ते 8 ला झालं म्हणजे मेरिट खूप कमी लागले, परंतु आपण लागलो नाहीत. आपण म्हणजे त्यामध्ये ज्यांचं BA झालेलं आहे, ज्यांचं सोशल सायन्स आहे, जे मुलं त्या ठिकाणी लागले नाही. मग एकंदरीत आजपर्यंत ही तिसरी टेट आहे. तिसऱ्या टेट मध्ये सुद्धा हेच झालेलं आहे सविस्तर. आणि CONVERTED ROUND मध्ये जर विचार केला तर मराठी माध्यमाचं खूप मोठ्या प्रमाणावर कटऑफ लागला. आवाज येतोय, मी चेक करतोय, तुम्ही स्वतः सध्या कमेंट करा मला एकदा. ओके, माझा तुम्हाला चेहरा दिसणार नाही, काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ओके, चला विथ interviewची कधी लागेल घेतोय राम शहा, राज शाह. ओके, दीक्षा 91 वाले पण लागले. हो, 91 वाले पण नाही, 86 वाले पण लागले, 86 वाले सुद्धा लागलेले आहेत. किती? 86. एक सेकंड, हा 86 वाले सुद्धा लागलेले आहेत. किती? 86 वाले. एक सेकंड, त्यामुळे फक्त इथं थोडंसं हे झालंय. चलतंय चलतंय, डन. ठीक आहे, ठीक आहे. हा 86 या मुलांचं सुद्धा त्या ठिकाणी काम झालेलं आहे. 52 वाल्या सुद्धा मुलांचं काम झाले. कशामध्ये? शिक्षक भरतीमध्ये. आता मग त्यांनी CONVERTED ROUND मध्ये संपूर्ण जागा जर पाहिल्या तुमच्या, तर एक मॅथ सायन्सच्या सर्वाधिक जागा तुमच्या मॅथ सायन्सच्या होत्या, इंग्रजी माध्यमाच्या जागा होत्या. बघा, इंग्रजी माध्यमाच्या जागा होत्या, इंग्लिश मीडियम, तर त्यांचं सुद्धा खूप कमी झालेलं आहे. आता ही आपली टेट झाली होती, ही तिसरी टेट होती. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा झालेली आहे दुसरी टेट. ठीक आहे, दुसरी टेट 17 नंतरची दुसरी टेट आहे. या दुसऱ्या टेट 17 मध्ये सुद्धा हेच झाले होतं सेम. ही जी आत्ताची कंडिशन झाली ना मुलांची, सेम 2017 ला सुद्धा पोरांची हीच कंडिशन झाली होती. हाय मार्क होते खूप, 135, 130, ठीक आहे, 2017 सांगतोय. तर ते मुलं सुद्धा झाले नाही या मॅथ सायन्स, सोशल सायन्स या विषयामुळे. ठीक आहे, पेपर 1 पास नव्हते. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं, हो हो सर, मॅथ सायन्स जास्त जागा होत्या, अगदी बरोबर आहे. आणि कट ऑफ सुद्धा त्यांचं त्यामुळेच कमी लागेल.
सर NTC ला जागाच नव्हत्या, 91 होते, नाही लागले इंग्लिश मीडियम मध्ये. प्रियंका 91 होते का इंग्रजी माध्यम मध्ये तुमचं? ठीक आहे, 10% मध्ये होईल. आता इथं महत्वाचा एक टर्निंग पॉइंट आहे की पुढील जी प्रोसेस आहे, म्हणून मी तुम्हाला इथं पुढील टप्पा हा शब्द प्रयोग केला बघा, पुढील टप्पा. आता पुढील टप्पा तुमचा कधी असणार आहे ते महत्वाचं आहे. बघा CONVERTED ROUND झाला. आता या CONVERTED ROUND मध्ये ज्याला कोणाला शंका आहे, माझे जास्त मार्क होते, माझ्यापेक्षा कमी लागलेला आहे, जे काय असेल ते तुमचे संपूर्ण तुम्हाला 10 दिवसाचा वेळ दिलेला आहे. किती दिवस? एक CONVERTED ROUND वाल्यांना 10 दिवसाचा वेळ दिलाय. 10 दिवसामध्ये तुम्हाला तक्रार करायची, मेलद्वारे तक्रार करायची आहे, विथ प्रूफ सह तक्रार करायची 10 दिवसानंतर. म्हणजे आज जर विचार केला 25 आणि 10 30 जून आहे, ठीक आहे, म्हणजे साधारणतः एक 25 आणि 5 30, एक 5 जुलैपर्यंत, कधी एक 5 जुलैपर्यंत तुमचं CONVERTED ROUND संदर्भामध्ये तक्रार निवारण असणार आहे. म्हणजे तक्रारी करायचं त्या ठिकाणी 5 जुलै झाले बघा, 26 तारखेला तुमचा राऊंड जो आहे. इथं जर कोणी तुमच्यामधलं पेसा भरतीमध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक भरती जर कोणी देत असेल तर मित्रांनो श्री अकॅडमी नावाचं आपले ऍप आहे, ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. पेसावाले जर कोणी असेल तर नक्की तुमचे मित्र हुक जे असेल तर त्यांना घ्यायला लावा. खूप महत्वाची नोट्स आहे ती, ज्याची आपण 249 फीस ठेवली होती तर 99 रुपये फीस ठेवलेली आहे. संपूर्ण तांत्रिक याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला तांत्रिकचा नाही पूर्ण, ठीक आहे. तर उद्या ते बाजूला, हे महत्वाचं आहे. 9 ते 10 कधी येणार आहे? 9 ते 10च्या फक्त बघा CONVERTED मध्ये फक्त 10 जागा होत्या. किती होत्या? फक्त 10 जागा. पेन चेंज करतो एक सेकंद. 9 ते 10 साठी फक्त 10 जागा होत्या CONVERTED, किती? 10 जागा. आणि सोशल सायन्स बघा रे पोरांनो, सोशल सायन्स 6 ते 8 किती जागा होत्या रे? लावा अंदाज, फक्त 3 जागा, फक्त 3 जागा. आता याच्यावर काय बोलावं, या 3 जागा आणि किती लागणार ह्या पोरांचं कट ऑफ? इथं 2267 जागा आणि 3 जागा, काय काय लागेल त्या कट ऑफ आणि काय त्या पोराला वाटेल रे? त्याला काय वाटेल, मी मराठी माध्यम घेतले म्हणून अपमान केलाय का? मी मराठी माध्यम घेतले म्हणून माझा त्या ठिकाणी काय गुन्हा झालेला आहे? काय अनेक अनेक प्रश्न असतील. कारण इथं तुमचं सर्वाधिक कट ऑफ गेलंय, इथं तुमचं सर्वात कमी कट ऑफ आलं. असं आजच नाही झालं तर आजपर्यंत 2017ची टेट, 2022ची टेट आणि या अगोदर जी कुठली टेट झालेली आहे 10ला एकदा, त्यात सुद्धा सेमच प्रॉब्लेम झाला, सेम सेम, यात कुठलाच बदल नाही पोरांनो. ठीक आहे, आता जाऊ, हे झालंय गेलंय आपल्याला त्याच्यावर महत्वाचं आपलं तुमच्या हातात, आपल्या हातामध्ये काय आहे? एक गोष्ट आहे हातामध्ये 10%, काय 10% हातामध्ये आहे. त्याचबरोबर गैरहजर जे आहे गैरहजर, त्याच्यात पुन्हा याच पहिल्या टप्प्यातल्या रिक्त जागा आहेत. ठीक आहे, हे सर्व आपल्या हातामध्ये सध्या आहे आणि ह्या सर्व जागा तुमच्या त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या आहेत. ठीक आहे, इतर सुद्धा किती टक्के, 10%. आता कधी लागणार, महत्वाचा प्रश्न आहे, कधी लागणार, कधी लागणार? तुम्हाला म्हटलं होतं 25 तारखेला यांचं CONVERTED लागलं, येथून यांनी 10 दिवस दिले. किती दिवस दिले? 25 जून पासून 10 दिवस त्यांनी कशासाठी दिले? तक्रार तुमची काय असेल ते करायला. इथं 100% तक्रार येणार आहे. या 10 दिवसानंतर ज्या कुठल्या तक्रार येणार आहेत त्या तक्राराच्या निवारणासाठी हे पुन्हा 10 दिवस देऊ शकतील. पुन्हा 10 दिवस म्हणजे या ठिकाणी 10 दिवस होतात 5 जुलै पर्यंत तुमचे. ठीक आहे, आणि हे 10 दिवस म्हणजे 15 जुलै, 15 जुलै पर्यंत CONVERTED राऊंडची प्रोसेस होईल. त्याच्यानंतर शक्यता आहे तुमचं 10% राऊंड लागण्याचे चान्सेस, परंतु या 10%च्या अगोदर, याच्या अगोदर असेल तुमचा इंटरव्ह्यू वाल्यांचा राऊंड. कोणाचा असेल इंटरव्ह्यू वाल्यांचा राऊंड असेल तिथे बघा 15 जुलै, 15 जुलै नंतर कोणाचा इंटरव्ह्यू वाल्यांचा. आणि इंटरव्ह्यूचा अजून बी तेच चालू आहे. मुलांनी मला मेसेज केले, सर एकाच 10 घेणार आहेत, एकाच 3 घेणार आहेत. तर आज सुद्धा मी ते आणलं नाही, एक डाउनलोड करून घेऊन तुम्हाला दाखवतो प्रूफसह की इंटरव्ह्यू वाल्यांचं जे ते प्रमाण एकास 3 ठेवणार आहेत. कारण न्यूज बुलेटिन मध्ये त्यांनी जे प्रसिद्धीपत्रक माग प्रसिद्ध केलं होतं न्यूज बुलेटिन मध्ये ते दाखवतो, एक उद्याच्या त्यावर तुम्हाला दाखवतो. टेलिग्रामला संपूर्ण ते लेटर टाकतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल की इंटरव्ह्यूला त्यांनी उल्लेख केला 2023चा आणि 2023 नुसार एकास 3 प्रमाण राहणार आहे. जर त्या ठिकाणी 2017 चा उल्लेख केला असता तर मग तिथं एकास 10 राहिला असता. ठीक आहे, चलो. तर विथ इंटरव्ह्यूची लिस्ट कधी लागेल? ऋषिकेश शिंदे तेच सांगतोय मी. विथ इंटरव्ह्यूचा 15 जुलै नंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, 15 जुलैच्या नंतर. आणि मग हे इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर मग राहिलेल्या जे आहे 10% जागा आहेत, गैरहजरवाले आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर रिक्त जागा आहे पुन्हा पहिल्या टप्प्यातल्या, हे संपूर्ण तुमचं इंटरव्ह्यूचा राऊंड झाल्यानंतर असणार. अनेक जणांचं म्हणणं आहे सर अगोदर हा राऊंड घ्या 10%. मित्रांनो आता इथं संपूर्ण भरलं त्यांनी जागा, तर राहिलं तुमचं इंटरव्ह्यू. इथं कोणाला इच्छा असेल तर इंटरव्ह्यू करा. रयतचा प्रॉब्लेम आहे रे पोरांनो, रयतवाल्याचा थोडा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, चला जागा रयतच्या दिलेल्या आहेत, दिल्या संपूर्ण जागा दिल्यात का तर नाही दिलेला. चला फिमेल आहे टेट सर 110 मार्क आहेत प्रिन्स भाऊ.
OBC आहे 63 तरी झालं नाही माझं. तर न होण्याचं कारण ते सांगतो तुम्हाला. बघा 110 आहे तुमचं, नाही झालं. कशामुळे नाही झालं तुमचं रे? कशामुळे नाही झालं तुमचं त्या ठिकाणी? तर कमी, सर्वात कमी इथं मॅथ सायन्स 6 ते 8 ला कट ऑफ लागलं. मॅथ सायन्स 1 ते 5 ला सुद्धा त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचं, मराठी माध्यमाला खूप कमी जागा होत्या, त्यामुळे मराठी माध्यमचं जे कट ऑफ आहे ते खूप जास्त लागलेलं आहे. 2017चं सोनाली, 2017चं त्यांनी प्रोसेस अजून काही पुढे नेली नाही, त्याच्यावर काय त्यांनी अपडेट सुद्धा दिली नाही. 2017ची काय प्रोसेस शक्यता आहे त्या ठिकाणी सध्याच्याला ती अशीच लोंबकळत ठेवणार आहेत. तर मुलाखत राऊंड कधी होईल? एक उद्धव बडे, एक 15 जुलैच्या नंतर तुमचा मुलाखत राऊंडची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. कधी? 15 जुलैच्या नंतर. बघा इथं कमेंट काय आहे त्याचं, ओपन महिला आहे, टेटला 113 मार्क आहेत, BA B.Ed आहे, मराठी सब्जेक्ट कुठे गेलं ते, हा मराठी सब्जेक्ट आहे, 9 ते 12 साठी क्वालिफाय आहे, कुठं होईल का? बघा इंटरव्ह्यू साठी असणार तुमचं इंटरव्ह्यू आले. सर ओपन फिमेल 110 मार्क आहेत. अर्चना दोन्ही TET pass आहे पण कुठेच नाही झालं, तर 110 मार्क आहेत. तुमचं एक मॅथ सायन्स नसेल, दुसरी गोष्ट इंग्रजी माध्यमाच्या नसतात, त्यामुळे मग 10% जो राऊंड असणार आहे त्या राऊंडमध्ये नक्की तुमचं सिलेक्शन होईल. 10% राऊंड आहे, पूर्ण 10% राऊंडमध्ये सिलेक्शन नक्की होणार आहे, प्युअरली सिलेक्शन होणार आहे तिथं. पुढील प्रोसेस काय नाही मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला तिथं तुमच्या प्रोफाईलला जा किंवा अपडेट असते त्या अपडेटनुसार तुमचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट असेल, त्यावेळेस डॉक्युमेंटला जी डेट असेल त्या डेटला डॉक्युमेंटला तिथं हजर राहा. तुमचं समुपदेशन डेट असेल समुपदेशनला हजर राहा, झालं तेवढी तुमची काय प्रोसेस. एकदा तुमचं फक्त सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आले ना मग काय नाही, डायरेक्ट तिथं डॉक्युमेंटला लिस्ट लागली असेल तुमची, कधी डॉक्युमेंट आहे त्या दिवशी डॉक्युमेंटला जायचं. डॉक्युमेंट झाल्यानंतर समुपदेशन सुद्धा डेट आलेली असती, त्या डेटला वेळापत्रक असतं, त्या वेळापत्रक समुपदेशन जायचं. मग तिथं समुपदेशन झाल्यानंतर तुम्हाला नियुक्ती दिली जाते डायरेक्ट. त्यामुळे मग काय नाही, एकदा फक्त सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं काय नाही प्रोसेस चालू राहते, त्याचा वेळापत्रक येतं, त्या वेळापत्रकानुसार तुम्ही तुमचे कार्य करायचं.
चला चला कमेंट घेतोय मी, काळजी करू नका. यादीत नाव आले, पुढील प्रक्रिया काय आहे? संतोष आष्टेकर, मेल वगैरे काही येतो का? बघा इथं आता तुम्ही ज्या जिल्ह्यात तुमचं झालंय, समजा आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालंय, सिंधुदुर्ग, एक पेज घेतो नवीन. बघा इथं एक उदाहरण देतो की सिंधुदुर्ग हा तुमचा जिल्हा आहे, समजून घ्या. या सिंधुदुर्गमध्ये तुमचं सिलेक्शन झालंय CONVERTED ROUND मध्ये. तुम्हाला इथं डॉक्युमेंटसाठी त्यांची डेट असते, वेळापत्रक असतं, ते त्या वेळापत्रकात जायचं. तुमच्या मेल येतो का तुम्हाला? तर हो मेल येतो, मेल येतो. तसंही आपलं गोविंद नवल सर नावाचं टेलिग्रामचं जे चॅनल आहे, ठीक आहे, ते जॉईन करा. तिथं तुम्हाला जे काय असतील नवीन अपडेट सर्व मिळून जातात. ओके, आणि चॅनलला सुद्धा त्या ठिकाणी बेल आयकॉन प्रेस करा, नवीन जे काय असतं त्यावर आपण व्हिडिओ बनवतो, त्यामुळे नक्की तुम्हाला त्या ठिकाणी माहिती होऊन जाते. डॉक्युमेंट असतं, समुपदेशन डेट जाहीर होते, समुपदेशन झालं की लगेच तुमचं त्या ठिकाणी नियुक्ती असते. झालं, संपला विषय, तुमची प्रोसेस संपली इथंच. अशा प्रकारे संपूर्ण असते. मॅथ सायन्स 100 आहे, सिटी नेक्स्ट राऊंड होईल का? हा मॅथ राऊंड तुम्हाला मॅथ सायन्स आहे तुम्हाला 100 आहेत, सीटीईटी झालं ना 100ला. 100 कशाला पाहिजे? 86 वाले पोरं झालेत ना मॅथ सायन्स वाले. चला कमेंट केले, मॅथ सायन्स वाले 100 वाले झाले पोरांनो, 86 वाले झाले. Santosh Shom Ashtekar, okay, welcome welcome. चला आणि इथं बघा या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर तुमचे कोणी असतील आरोग्यसेवक, ग्रामसेवक, तर नक्की त्या ठिकाणी खूप महत्वाची नोट्स आहे. या बाहेरचे प्रश्न तुमचे एकही ग्रामसेवक नाही. पेसाची भरती आहे, आपलं प्ले स्टोअरला ऍप आहे, डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिली, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, प्ले स्टोअरला जा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ते डाउनलोड करा. एक 99 रुपयाची बॅच आहे आणि आरोग्य सेवक 49 रुपयाची बॅच आहे. ठीक आहे, एक साधारणतः 2 तासात संपूर्ण क्लिअर होऊन जाईल. या बाहेरचा प्रश्न ना ग्रामसेवकला आहे, दुसरा आरोग्य सेवक त्याला सुद्धा नाही. फीस सगळ्यात कमी ठेवलेली आहे, बरोबर घेऊन टाका. ओके, चला शुभम बोरकर, काय तुमचं त्या ठिकाणी एकदा चेक करतोय. चला पुन्हा एकदा का शुभम, हॅलो सर, 10% मध्ये मॅथ सायन्स 6 ते 8च्या जागा येईल का आणि पुन्हा एकदा प्रेफरन्स हो जनरेट होईल का? बघा इथं यांनी CONVERTEDला काय दिलं का तुम्हाला जनरेट करायला काय वेळ दिला का, काय दिलं का? तर नाही. तसं 10% मध्ये सुद्धा शक्यता कमी आहे, असं काहीच देणार नाही. डायरेक्ट लिस्ट लावतील, धडधड लिस्ट लावतील, जसं CONVERTEDची लिस्ट लावली त्याप्रमाणे असणार आहे. इथं तुम्हाला कुठला चान्स शक्यता कमी आहे. इंटरव्ह्यू मध्ये चान्स मिळू शकतात बरं का, इंटरव्ह्यू मध्ये तसे चान्स मिळू शकतात. चला शुभम बोरकर, मुलाखतीच्या अगोदर 10%चा राऊंड होणे गरजेचं आहे. सोनाली पाटील, तसं होणार नाही आता, कारण शक्यता त्या ठिकाणी आता मुलाखतीची आहे, त्याच्यानंतर 10%चा राऊंड आहे आणि मग 10% झालं की मग त्या ठिकाणी तुमची टीईटी आहे, मग टेट भरती आहे, मग विधानसभा आहे, मग टेट भरती आहे, मग पुन्हा जागा निघणार, अशी प्रोसेस होणार आहे. त्यामुळे टीईटीची तयारी करणारे आपलं ऍप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. EWS महिला आहे, टेट 110 होईल का? बघा 10% मध्ये होईल. बघा OBC TET 1 pass 2 pass आहे, टेटला मला 102 मार्क आहे, BSc आहे, DEd आहे, रायगड 104ला क्लोज झालं, पण मला झेडपीला जायचे आहे, संस्था नको आहे, पैसे भरायला नाही आहेत माझ्याकडे, काय करावे, समाधान आहे. ओके ठीक आहे, चला. सागर जाधव 102 मध्ये शक्यता कमी आहे, झालं तर चांगली गोष्ट आहे. बघा प्रेफरन्स कमी दिले तुम्हाला, त्यांनी सांगितलं होतं का कमी देण्याचं, हे तुमची चूक आहे त्या ठिकाणी. ओके चला, भाग्यश्री OBC जागा कमी आहे, OBCचा कट ऑफ जास्त लागले, जिल्हा वाईज कट ऑफ कमी जास्त लागलेला आहे. टेटला 111 आहे, BEd आहे, CTT 1 2 pass आहे, मराठी हिस्ट्री होईल का? 10% होईल. श्याम आवटे पाटील 10% मध्ये तुमचं होईल त्या ठिकाणी 111 मार्कामुळे. 10% जागा येतील सर. सचिन एक साधारणतः एक 4,500-5 हजारच्या दरम्यान 10%ला जागा प्लस मध्ये असतील, कारण अनेक जागा रिक्त आहेत, अनेक जागा त्या गैरहजरमध्ये आहेत, अनेक जागा 2017ला शिक्षक झाले होते, पुन्हा 2023ला शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत ते, त्या सुद्धा रिक्त जागा आहेत. आणि या सुद्धा आता CONVERTED ROUND मधल्या रिक्त जागा राहिल्यात, या सर्व त्या ठिकाणी खूप मोठ्या एक 5000 प्लस मध्ये जागा तुमच्या 10% मध्ये असणार आहे. ठीक आहे, चलो सर्वांना गुड नाईट, थांबतोय, उद्या भेटतोय मी तुम्हाला संपूर्ण प्रूफ सह तुमचं इंटरव्ह्यूचं काय आहे ते घेऊन. ओके चला, आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे गोविंद नवल सर नावाचा, जॉईन करा सर्वजण. आणि ही ग्रामसेवकची बॅच आहे, खूप महत्वाची आहे, कुठून घ्यायची तर डिस्क्रिप्शन मध्ये ऍपची लिंक दिली, डाउनलोड करा, तिथे ई बुक नावाचं ऑप्शन आहे, काय ई बुक नावाचं ऑप्शन तिथून घेऊन टाका. ओके, ऍपमध्ये जायचं, ओपन केल्यानंतर संपूर्ण माहिती भरा, नंतर ई बुक नावाचं ऑप्शन आहे, काय ई बुक, तिथं तुमचं आरोग्य सेवक, ग्रामसेवक संपूर्ण डिटेल दिलेला आहे. थांबतोय पोरांनो.